नमस्कार. हे बिना पाकाचे dinkache ladoo बघा. यामध्ये साखर नाही, गूळ नाही, खारीक पूड किंवा कोणतंही पीठ नाही. फक्त अर्ध्या तासात तयार होतात. तुम्हाला जर साखर किंवा गूळ खायचा नसेल किंवा लहान मुलांसाठी लाडू बनवत असाल तर ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. चला बघूया. सगळ्यात आधी यासाठी लागणारं साहित्य बाजूला काढून घ्यायचं आणि मग लाडू बनवायला घ्यायचे, म्हणजे जास्त वेळ लागत नाही, पटकन तयार होतात. तर इथे मी पाव कप बदाम घेतले, पाव कप काजू आणि पिस्ते दोन्हीही मिळून पाव कप आहेत आणि पाव कप अक्रोड. साहित्याचं सगळं प्रमाण म्हणजे वजनी वाटी दोन्हीही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि हा जो सुकामेवा आहे म्हणजे काजू, बदाम, अक्रोड याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता किंवा यापैकी एखादा जिन्नस नसला तरीही हरकत नाही, पण तीळ मात्र आवर्जून घ्यायचेत. तर इथे मी पाव कप तीळ घेतले. तीळ हे उष्ण असतात, त्यामुळे हिवाळ्यामध्ये ते आवर्जून खायला हवेत. त्यामुळे शरीराला उष्णता मिळते, ऊर्जा मिळते. शिवाय तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. खरं तर तीळ हे कॅल्शियमचा सगळ्यात स्वस्त आणि सहज मिळणारा सोर्स आहे म्हणायला हरकत नाही. यामध्ये दुधापेक्षाही जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं. फक्त कॅल्शियमच नाही तर यामध्ये मॅग्नेशियम, आयर्न, झिंक आणि व्हायटमिन बी असे बरेच गुणधर्म असतात. त्यामुळे तीळ आवर्जून खायला हवेत. तिळासोबतच इथे मी पाव कप आळीव घेतलेत. आळीव किंवा हळीव किंवा हलीम सीड्स असंही म्हणतात. तर हे आळीव सुद्धा उष्ण असतात, त्यामुळे हिवाळ्यामध्ये ते आवर्जून खायला हवेत. त्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते, उष्णता मिळते, झालेली झीज भरून निघते. म्हणूनच तर बाळंतिणीला आळीवाचे खीर किंवा आळीवाचे लाडू असे पदार्थ दिले जातात. यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न आहे, प्रोटीन, फायबर आहे, त्यामुळे आपली इम्युनिटी वाढते, झालेली झीज भरून निघते, हाडांना बळकटी मिळते आणि आपल्या केसांचं आणि त्वचेचं आरोग्य सुधारतं. तर यासोबतच थोडेसे पंपकिन सीड्स म्हणजे 1-2 मोठे चमचे, अगदी ऑप्शनल आहेत, असतील तर घ्या, आणि अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा जायफळाची पूड. यासोबतच पाव कप डिंक. डिंकामुळे आपल्या हाडांना, स्नायूंना बळकटी मिळते, मजबूती मिळते, झालेली झीज भरून निघते. शिवाय कंबरदुखी, सांधेदुखीवरती एक रामबाण उपाय आहे, त्यामुळे डिंक आवर्जून खायला हवा. यासोबतच 1.5 कप सुकं खोबरं. इथे मी खोबरं किसून घेतलं, तुम्ही खोबऱ्याचे कापही घेऊ शकता. आणि खोबरं हे थंड प्रकृतीचं आहे, त्यामुळे इतर सगळे जिन्नस जे उष्ण प्रकृतीचे आहेत त्याला हे बॅलन्स करतं आणि यातला कुठलाही पदार्थ आपल्या शरीराला बाधत नाही. शिवाय खोबरं हे एक नॅचरल मॉइश्चरायझर आहे. हिवाळ्यामध्ये आपली त्वचा फाटते, कोरडी पडते, तर असं होऊ नये म्हणून खोबरं आपल्या शरीराचं आतूनच रक्षण करतं, त्यामुळे खोबरं सुद्धा आवर्जून खायला हवं. यासोबतच 2 कप खजूर. तर इथे मी खजूर वापरले. व्यवस्थित निवडून घ्यायचे, बिया काढायच्या आणि असे 2 तुकडे करून घ्या, कारण याच्या आतमध्ये बऱ्याचदा किडे किंवा अळी असण्याची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित निवडून घ्यायचं. यासोबतच 2 सुके अंजीर, त्याचे मी असे बारीक तुकडे करून घेतले.
तर इथं मी खारीक पूड न वापरता खजुराचा वापर केला, कारण खारीक पूड करायला बराच वेळ लागतो आणि बाजारातली जी खारीक पूड असते त्यामध्ये बऱ्याचदा खर असण्याची शक्यता असते, त्यामुळे खारीक पूड वापरण्याऐवजी इथं खजुराचा वापर केला आणि पाव कप साजूक तूप. तर असं सगळं साहित्य आधी काढून घेतलं की अर्धं काम इथेच झालं. आता लाडू अगदी पटकन तयार होतात, चला करूया. त्यासाठी एखादी जाड बुडाची कढई किंवा पॅन गरम करत ठेवायचा. गॅस मंद ठेवा, म्हणजे कमी ठेवा आणि सगळे कोरडे जिन्नस आधी भाजून घेऊ. तर सगळ्यात आधी खोबरं भाजून घ्यायचं, कारण यासाठी तूप वगैरे लागत नाही, कोरडंच भाजून घ्या. गॅस अगदी कमी ठेवायचा आणि सतत असं हलवत परतत खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं अजिबात कच्चं ठेवू नका, त्यामुळे मग लाडूला खवट वास येतो, लाडू जास्त दिवस टिकत नाहीत. आणि गॅस मोठा केला तर खोबरं करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मंद गॅसवरती असा तांबूस रंग येईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं भाजून झालं, काढून घेऊ. त्यानंतर तीळ भाजून घ्यायचे. तीळ सुद्धा मंद गॅसवरती सतत असे परतत भाजून घ्या, कारण ते पटकन लागू शकतात, करपू शकतात म्हणून. आणि तीळ जेव्हा असे उडू लागतात, त्याचा चटचट आवाज येतो, त्यावेळेला समजायचं की तीळ भाजले म्हणून. आता हे तीळ भाजलेत, आपण काढून घेऊ. आता आळीव भाजून घेऊ. आळीव सुद्धा कोरडेच भाजायचे. गॅस कमी ठेवायचा, मंद गॅसवरती सतत परतत असं हे भाजून घ्या. यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजून होतात. आणि हे सुद्धा तिळाप्रमाणे असे चटचट उडू लागतात, तेव्हा समजायचं की हे भाजले म्हणून. आता हे काढून घेऊ. सगळे कोरडे जिन्नस भाजून झाले. आता या पॅनमध्ये 2 मोठे चमचे तूप घ्यायचं. तूप गरम झालं की यामध्ये एखादा डिंकाचा खडा घालायचा. छान फुलून वर आला की बाकी सगळा डिंक. डिंक मंद गॅसवरती एकदम व्यवस्थित तळून घ्या. डिंक कच्चा राहिला तर खाताना दाताखाली येतो आणि दात तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी कमी गॅसवरती डिंक तळायचा. गॅस मोठा ठेवला तर बाहेरून डिंक तळला जातो पण आतून मात्र कच्चा राहतो. आणि डिंक तळला की नाही हे ओळखायचं कसं, तर डिंक तळल्यानंतर असा हलका होतो, छान फुलून मस्त त्याचा साईजही वाढतो आणि ट्रान्सपरंट होतो. बोटानी दाबलं तर त्याचा सहज चुरा होतो, तेव्हा समजायचं की डिंक तळला म्हणून. आता हा काढून घेऊ आणि यामध्ये अजून 1 चमचा तूप घ्यायचं आणि सगळा सुकामेवा तळून घेऊ. तर बदाम सगळ्यात आधी तळायचे, कारण यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. बदामाचा रंग हलकासा बदलला की मग अक्रोड. अक्रोड अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्या आणि त्यानंतर काजू आणि पिस्ते. ड्रायफ्रूट्स असे परतून घेतले म्हणजे तळून घेतले की त्याला छान क्रंच येतो, चवीला छान लागतात आणि खवट वास वगैरे असेल तर तो निघून जातो. त्यामुळे लाडूची शेल्फ लाईफ वाढते, लाडू बरेच दिवस टिकतात. हे तळून झाले. आता हे जे शिल्लक राहिलेलं तूप आहे त्यामध्येच आपल्याला खजूर परतून घ्यायचे आहेत. यासाठी जास्त तूप लागत नाही, हे शिल्लक राहिलेलंच पुरेसं आहे. त्यासोबतच जे सुके अंजिराचे तुकडे घेतले होते तेही परतून घ्यायचे.
खजूर तसे तर मऊच असतात, पण परतून घेतल्यामुळे ते अजून मऊ होतात आणि लाडूला छान बाइंडिंग येतं, मिसळायला बरं पडतं. एखादा मिनिट परतून घ्या. खजूरही परतून झाले. आता ज्या सिक्वेन्समध्ये आपण सगळे जिन्नस भाजून घेतले त्याचप्रमाणे वाटून घ्यायचे. म्हणजे सगळ्यात आधी कोरडे जिन्नस. तर आधी आळीव वाटून घेऊ. आळीवाचे लाडू किंवा आळीवाची खीर शक्यतो लहान मुलं खात नाहीत, पण आळीव असे वाटून म्हणजे पावडर करून लाडूमध्ये घातले तर ते ओळखता येत नाहीत आणि सहज खाल्ले जातात. त्यामुळे हिवाळ्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचे लाडू करत असाल त्यामध्ये थोडेसे आळीव आणि तीळ नक्की वापरा. त्यानंतर तीळही वाटून घेतले आळीवासोबतच आणि त्यानंतर ड्रायफ्रूट्स. तर तुम्हाला जसे जाडसर किंवा एकदम बारीक पावडर करायची तशी तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर डिंक वाटून घ्या. डिंक हवं तर हातानेही चुरून घेता येतो, पण असा मिक्सरमध्ये वाटून घेतला की त्याची छान पेस्ट होते आणि सगळीकडे एकसारखा मिसळला जातो. आणि डिंक वाटल्यानंतर मात्र खोबरं वाटून घ्यायचं, कारण डिंकानंतर खोबरं वाटून घेतलं की भांड्याला लागलेला सगळा डिंक निघून येतो. त्यामुळे लक्षात ठेवा, डिंक वाटून घेतला की खोबरं वाटून घ्या आणि थोडंसं खोबरं शिल्लक ठेवायचं, ते कशासाठी पुढे सांगते. खोबरंही वाटून घेतलं आणि हे बघा, या भांड्याला लागलेला सगळा डिंक व्यवस्थित निघून आला. त्यामुळे लक्षात ठेवा, डिंक वाटल्यानंतर खोबरं वाटायचं. आणि सगळ्यात शेवटी खजूर. खजुराची खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाही, तर असं जाडसर टेक्स्चर असायला हवं. त्यामुळे लाडू दिसायलाही छान दिसतात आणि छान बाइंडिंगही येतं. आणि यामध्ये अर्धा चमचा जायफळाची पूड आणि अर्धा चमचा सुंठ पावडर. जायफळ आणि सुंठ पावडर आवर्जून वापरायचं. हवं तर अर्धा चमचा विलायची पूडही घेऊ शकता. आणि यामध्ये थोडेसे पंपकिन सीड्स असतील तर अगदीच ऑप्शनल आहेत. आणि हे जे कोरडे जिन्नस आहेत म्हणजे खजूर सोडून बाकीचे, ते आधी असे मिसळून घ्या. आणि यामध्ये आपण जे बाजूला ठेवलं होतं म्हणजे शिल्लक ठेवलेलं जे सुकं खोबरं आहे ते घालायचं. तर असं सुकं खोबरं वरून का घालायचं, त्यामुळे लाडू दिसायलाही छान दिसतात आणि खाताना खोबरं जेव्हा दाताखाली येतं तेव्हा खायलाही छान लागतं. त्यामुळे थोडंसं खोबरं असं वरून घालायचं. आणि त्यानंतर खजुराची ही जी केलेली पेस्ट आहे आणि हे बाकीचे जिन्नस सगळे व्यवस्थित मिसळून घ्यायचे, एकजीव करायचे आणि त्यानंतर लाडू वळून घ्यायचे. लाडूला खूप छान बाइंडिंग येतं, त्यामुळे वळायला अजिबात त्रास होत नाही, अगदी सहज वळले जातात.
मिश्रण जर कोरडं वाटलं तर मिक्सरमध्ये फिरवून घ्या. एवढ्या प्रमाणामध्ये 19 ते 20 लाडू तयार होतात मध्यम आकाराचे. आणि इथं थोडे मध्यम गोड लाडू तयार होतात. जास्त आवडत असतील तर खजुराचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. तर अशा वेगळ्या पद्धतीने केलेले डिंकाचे पौष्टिक लाडू एकदा नक्की करून बघा. यामध्ये साखर, गूळ किंवा कोणतंही पीठ वापरलं नाही, त्यामुळे लहान मोठे सगळेच खाऊ शकतात. रोज सकाळी असा एक लाडू ग्लासभर दूध नाश्ता केल्यासारखंच आहे. दिवसभरामध्ये 1 ते 2 लाडू खाऊ शकता. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, महिना ते 1.5 महिना व्यवस्थित राहतात. बाहेर ठेवा, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करूनही कळवा. परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद.